नमस्कार मंडळी, बहुप्रतीक्षित सोलापूर विमानतळाला नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाकडून लायसन्स मंजूर झाले आहे. नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाने दिनांक 11 आणि 12 सप्टेंबर 2024 रोजी सोलापूर विमानतळावरून विमानसेवा सुरू करण्याच्या अनुषंगाने विमानतळाची पाहणी आणि तपासणी केली होती. सर्व बाबींची पूर्तता केल्यामुळे आता सोलापूर विमानतळावरून उड्डाण उतरवण्याच्या परवानग्या ज्या आहेत त्या आता मंजूर झाल्या आहेत. त्यामुळे आता सोलापूरकरांना थेट विमानाने पुणे, मुंबई या ठिकाणी जाता येणार आहे. नव्याने बांधून झालेल्या सोलापूर विमानतळाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. काँग्रेसच्या कार्यकाळात कित्येक वर्षापासून रखडलेल्या सोलापूर विमानतळाचा विकास मोदी सरकारने उड्डाण योजनेअंतर्गत केला आहे. तसेच लवकरच सोलापूर गोवा, सोलापूर हैदराबाद आणि सोलापूर मुंबई मार्ग देखील सुरू होणार आहेत. केंद्रात मोदी सरकार सत्तेत येताच महाराष्ट्रात विमानसेवेचा झपाट्याने विस्तार झाला असून उड्डाण योजनेच्या माध्यमातून राज्यात सहा विमानतळे चालू आहेत. त्यामध्ये गोंदिया, जळगाव, कोल्हापूर, नांदेड, ओझर, सिंधुदुर्ग आणि 41हून अधिक नवीन हवाई मार्ग देखील सुरू झाले आहेत. तसेच विमान प्रवास सर्वसामान्यांच्या खिशाला परवडणारा असावा यासाठी सरकारने उड्डाण योजना सुरू केली. लहान शहरात विमानसेवा सुरू करण्यासाठी विमान कंपन्यांना चालना दिली जात असून महाराष्ट्रात नवी मुंबई येथे आंतरराष्ट्रीय विमानतळ बनत आहे, तर शिर्डी आणि सिंधुदुर्ग येथे ग्रीनफील्ड विमानतळे बनवली गेली आहेत. कोल्हापूर पुणे विमानतळाच्या नव्या टर्मिनलचं नुकतंच पंतप्रधानांनी उद्घाटन केलं आहे. आता मोदी सरकारचा तिसरा कार्यकाळ सुरू होऊन अवघे 100 दिवस होत नाही तो सोलापूरकरांना सुद्धा विमानसेवेचा लाभ मिळत आहे. त्यामुळे मोदी सरकारच्या कार्यकाळात राज्यात देखील विमानसेवा अत्यंत सुरळीत आणि सर्वसामान्यांना परवडणारी होण्यासाठी मोदी सरकारकडून आणि भाजप सरकारकडून ही पावले उचलण्यात आलेली आहे. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.